ते वडील होते ना, तेव्हापासून त्यांनी घातलं माणसं.
त्यांनी घातलं, बरोबर आहे, बरोबर.
जे एकच.
हो, बरोबर.
आणि ते वडील यायचे त्यांच्या जवळ यायला.
हा.
मग आता
हा.
हा.
उठा उठा हो सद्गुरुराया.
हा. हा, उद्या उद्या जाणार आहे. उद्या. हो. काय?
उठा उठा हो गजानना, उठा उठा हो गजानना, सरली तीराची दयाळा, सरली तीराची दयाळा, उषःकालचा आहे वारा.
कुठली? हा, मग त्याला घरी गेला विचारतो मी. ते सातपूरला आहे. हा. तू मळीला जायचं ना, त्यांना देऊन टाकायचं. हा, मी आज चौकशी करतो केवढ्याला मिळतात. हो हो हो. बरं बरं, त्याला फोन करायला सांगतो त्या माणसाला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आजच्या आमच्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी खूपच सुंदर असे पक्षी आमच्या चिंचेच्या झाडावर आले होते आणि त्यांचा सुंदर असा किलबिलाट चालू होता.
बरं बरं. नाही, सांगितलं मी, सांगितलं मी.
तर हे पहा, असे पक्षी उडताना दिसत आहेत झाडावरून. खूप सुंदर असं पक्ष्यांचा किलबिलाट आज सकाळी सकाळी ऐकायला मिळाला.
हा हा. बरं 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 बरं.
आणि हे बागेत पहा, फुलं कशी बहरली आहेत सुंदर अशी ना,
सांगतो मी. एक एकनाथच्या पोरांनी काय सांगितलं का नाही अजून त्यांना?
सुंदर अशी फुलं बहरलेली आहेत. पांढरा गुलाब, लाल गुलाब, गुलाबी गुलाब, कुंदा, अनेक प्रकारची फुले माझ्या बागेत आहेत.
हा, कर ना फोन, म्हणजे मग काय. चालतं. हा.
तर त्यापैकी आता ही काही फुलं जी उमललेली आहेत झाडावरती मी तुम्हाला दाखवत आहे.
नाताला पोरगी आम्ही बघतोय हा. ते आता ते आमचा मुलगा बोलत
आणि अजूनही बऱ्याच प्रकारची फुलं आहेत, पण त्याला अजून कळे आलेले आहेत नुकत्याच.
त्यांना सांगितलं होतं काल, 2 दिवसात जाणार आहे.
आता फुलं अजून आलेली नाही आहेत, ते मी नंतर दाखवेलच तुम्हाला.
त्यांना माहिती पाहिजे ना आपल्याला.
तर खूप सुंदर असं फुलांचं हे वातावरण आहे आणि फुलं तर मला फारच आवडतात, त्यामुळं फुलांची अशी भरभराट असते माझ्या घरी.
मी म्हणलं यायचं संध्याकाळी. मला वाटलं कुठून आवाज येते, देवाची पूजा चालली. हा, देवाची.
आणि हे पहा, टोमॅटोच्या झाडाला किती छान असे टोमॅटो लागलेले आहेत.
मारवाड्याकडे. घरीच आहे वाटतं. कशाला मी म्हणतोय बरे घरापाशी येतं तुम्ही. एक हाड मला वाटलं तू घरी येणार ते लवकर नाही गाड्या.
आणि मी आता आलेली आहे शेतात. तर हे वाटाण्याच्या शेतात पण आता आम्हाला कोथिंबीर उपटायची आहे, त्यामुळे आज जरा गडबड असल्यामुळे मी छोटासाच व्लॉग तयार करत आहे, कारण कोथिंबीर तयार आहे आता आणि ती बाजारात पाठवायची आहे उपटून.
मी गेलो त्यांना म्हणलं इकडे आता या ह्याच्यावर कुठं वरण मला घेऊन. नाही नाही, मी आता उद्या
त्यामुळं मी थोडक्यातच आजचा व्लॉग करणार आहे. हे पहा, कोथिंबीर किती छान आलेली आहे. आता आम्ही सुरुवात करणार आहोत कोथिंबीर उपटायला.
चला.
त्यानंतर इकडे आहे हे कांद्याचं शेत. त्यानंतर आता मी घरी आलेली आहे संध्याकाळी आणि दिवाबत्ती करून तुळशीजवळ दिवा लावलेला आहे. तर आजचा हा आमचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रॉप रखडत नाही का?
जास्त आहे ना, एवढी जास्त.